नगर शहर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी प्रचार रॅली दरम्यान माजी खासदार सुजय vikhe पाटील यांना मिठी मारली आहे. आमदार संग्राम जगताप यांनी आपल्या प्रचारार्थ नगर शहरातील सावेडी उपनगरात पाईपलाईन रोड, शिलाविहार चौक, श्रीराम चौक आदी परिसरातून प्रचार रॅली काढली. यावेळी सावेडी उपनगरात निघालेल्या या प्रचार रॅलीला नगरकरांचा, मतदारांचा चांगला उत्साह दिसून आला. दरम्यान जेसीबीद्वारे हलगीच्या निनादात पुष्पवर्षाव करण्यात आला. महिला वर्ग देखील मोठ्या संख्येनं प्रचार रॅलीत सहभागी झाले होते. या प्रचार फेरीचं येथील नागरिकांनी मोठ्या उत्साहात, जल्लोषात स्वागत केलं. दरम्यान आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी नगर शहरात आलेले माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी संग्राम जगताप यांची गळाभेट घेतली आहे. उपनगराच्या विकासात्मक कामातून जनता महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचार रॅलीत स्वयंस्फूर्तीनं सहभागी झाल्याचं येथे पाहायला मिळालं. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.